नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोनालीज वर्ल्डमध्ये. आम्ही फलटणमध्ये इथे मामा राहतो आमचा, तर त्याच्याकडे आम्ही गेलो होतो आणि वेदला तिथे खूप आवडलं, कारण त्यांच्या इकडे कुकी आणि खंडू होता.
ही बघ आली कुकी. कुठे कुकी? कुकी, ही बघ इकडून. अरे ढकलू नको मला. कुकी.
कोकी
कोकी.
ओय, चावायला आलंय, घाबरतोय.
गावाकडे मग
कोकी, हॅलो. काय बघ आतमध्ये, तुझ्या आतमध्ये फ्रेंड.
मरगाड, चेनगार्ड, Bottle holder, bottle.
तुला बरं वाटतंय ना? झोपेल आता. एवढी छान मसाज केलेलं का झोपणारच तो.
युट्यूबला टाकणार का?
युट्यूब चॅनल टाकलं काढले.
का रे?
युट्यूबचा चॅनल
कोणाचं?
हे चालू केला.
लय मस्त आहे मांजर.
रेसिपीज का काय?
मांजर आहे का ते?
आई, हे मस्त.
जा.
हा.
हा.
अरे आवडतो तो.
तू
ह्याला पोज भारी देत.
खंडू.
चावेल.
कुकी आमची कुठे गेली?
ते बघ, ते दरवाजाच्या मागे बसले आणि त्याला.
कुकी.
खंडू.
कोकी अजून घाबरती.
या या खंड्या.
अरे.
बोल की रे.
हॅलो खंडिया.
त्याच्याकडे बघून. हा हा, बोल बोल, माय फ्रेंड खंड्या म्हण.
माय फ्रेंड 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 खंड्या, इथं बघ, तिकडं बघ, तिकडं.
अरे त्याच्याकडे बघून म्हण. <laughs>
नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोनालीज वर्ल्डमध्ये. खूप वर्षानंतर निवांत अशी सायकल चालवली, खूप मस्त वाटलं. फलटणमध्ये आल्यावर इथे विमानतळ आहे, तिथे आम्ही संध्याकाळच्या वेळाने सायकल आणि बाईक रायडिंग करण्यासाठी गेलो होतो. तिथे खूप छान वाटलं आणि मस्त असं पटांगण आहे ते. तिथे मी सायकल चालवण्याचा आनंद घेतला. खूप निवांत आणि मस्त वाटलं. खूप वर्षांनी मी सायकल हातात घेतली.
माझी सायकल बघ कसली भारी दिसते.
बोल नको, व्हिडिओ चालू.
थोडा वेळ सायकल चालवल्यानंतर मी बाईक चालवली. मी खूप वर्षांनी बाईक चालवली. मी सातवीला आठवीला असताना बाईक चालवत होते, पण आता भरपूर गॅप पडला होता, तर मग आता म्हटलं बघूया येते का, पण छान जमली मला. खूप वर्षांनंतर परत एकदा बाईक रायडिंग. वेदला घेऊन मी गाडी चालवली, कारण त्याला खूप हौस होती की आई तू गाडी चालव आणि मी बसेन. म्हटलं चल बाबा आपण जाऊया. आणि तिथे गेल्यानंतर त्याची एक म्हणजे इच्छा म्हणा तर ती पूर्ण झाली असं मला वाटतं.
मी बघितलं का कोण आल्यात.
सायकल हे करू नको.
काकी येत आहेत रे.
येतो थांब. मी म्हटलं आपल्या नेहमीच्या रूटलाच आहे. येते, थांबा तिथंच. त्यांची बहीण होती बाबा, गेली काय कोण जाणे.
सेटिंग लय वेळ आले.
कडेल लावा कडेला.
सरक बाजूला. मामा फोनला काय झालं ना, मामा दोघांना ठेवायचं नाही का? इकडे. हा, इथं बस.